Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
नगर कल्याण रोडवरील कल्पतरू श्री शंकर महाराज मठामध्ये श्रीराम मंदिर प्रतिष्ठान सोहळा उत्साहात साजरा. शंकर महाराजांची व प्रभू श्रीरामांची पालखीतून मिरवणूक, परिसरात श्रीरामाचा जयघोष. अयोध्या येथे प्रभू श्रीराम मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापना सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. याच पार्श्वभूमीवर शहरामध्ये नगर कल्याण रोडवरील कल्पतरू श्री शंकर महाराज मठामध्ये रामोत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या परिसरामध्ये प्रभू श्री रामचंद्र की जय घोषाने परिसर दुमदुमून गेला होता. मठाधिपती राजाभाऊ धर्माधिकारी गुरुजी यांच्या हस्ते महाआरती करून पालखी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले होते. प्रभू श्री रामचंद्रांची मूर्ती व श्री शंकर महाराज यांच्या मूर्तीची पालखीमध्ये मिरवणूक काढण्यात आली, तर भाविक भक्तांनी यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवला. यावेळी नाना उंडे, आदित्य मर्दा, श्रीपाद धर्माधिकारी, प्रितेश दुग्गड, प्रवीण कोकाटे आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. सियाराम जय जय राम तसेच सद्गुरू शंकर महाराजांच्या गीतांनी वातावरण प्रफुल्लित झाले होते. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24.
सद्गुरू शंकर महाराज कल्पतरू मठ कल्याण रोड यांच्या या इथलच्या सर्व सहकार्यांमुळे आज आपण श्री प्रभू रामचंद्राच्या प्राणप्रतिष्ठेनिमित्त हा जो एक छोटासा कार्यक्रम आपण आयोजित केलेला आहे. या जगभरामध्ये हे मोठमोठे कार्यक्रम आता सुरू आहे. या सर्व हिंदूंच्या कार्यक्रमाला आपल्या सर्वांचा सहभाग असा प्राप्त व्हावा म्हणून आम्ही या शंकर महाराज सद्गुरू मठ या वतीने एक छोटासा कार्यक्रम आयोजित केलेला होता. या कार्यक्रमामध्ये नगर शहरातले बरेचसे मान्यवरांनी उपस्थिती लावलेली आहे. तसेच आमच्या या परिसरातील सर्व नागरिकांनी, विशेष म्हणजे सर्व सेवेकरांनी या कार्यक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिलेला आहे. गेले 15 दिवस आमच्या सर्वांचं हे नियोजन चालू होतं. या 15 दिवसाच्या नियोजनामध्ये आम्ही लहान मुलांकडनं या पताका लावून घेतलेल्या आहेत. या सगळ्या पताका आम्ही कागदी वापरलेल्या आहेत. त्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या विकत आणलेल्या प्लास्टिकचा कोणताही वापर आम्ही या ठिकाणी करत नाही. आतापर्यंत या मठावरती जे काही कार्यक्रम होतात त्या सर्व कार्यक्रमामध्ये आपण प्लास्टिकचा वापर टाळतो आणि जे काही नैसर्गिक गोष्टी आपल्याला प्राप्त आहेत त्या उपयोग आपण त्या सर्वांचा करत आहोत. त्यानंतर आज या कार्यक्रमाची सुरुवात सकाळी 6 वाजल्यापासून झालेली आहे. सकाळी 6 वाजता मठावरती रुद्राभिषेक झाला.
त्यानंतर काही धार्मिक कार्यक्रम झाले. त्यानंतर 4:30 वाजता मोठ्या प्रमाणामध्ये पालखीचा उत्स्फूर्त प्रतिसाद प्राप्त झाला. त्यानंतर या कॉलनीतल्या परिसरातील नागरिकांचे जे छोटे मुलं आहेत या सर्वांना आपण रामायणातील वेशभूषा किंवा त्यांना जे जे आवडतील त्या देवतांच्या वेशभूषा करायला लावल्या होत्या. कारण याचं कारण असं आहे की आपल्या हिंदू धर्मातले प्रत्येक देवता या सर्व लोकांपर्यंत, लहान मुलांपर्यंत पोहोचल्या पाहिजे. त्यांना या आपल्या संस्कृतीचं, या रामलल्लाचं दर्शन व्हावं आणि आपली हिंदू धर्म संस्कृती काय सांगते हे सर्व त्यांना अवगत व्हावं म्हणून आपण हा उपक्रम केला होता. त्यानंतर आपण पालखीचा सोहळा केलेला आहे. ह्या पालखी सोहळ्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांची उपस्थिती आहे. त्यानंतर आमच्या या संपूर्ण शंकरनगर परिसरातील सर्व सहकारी नागरिक आणि सर्व कर्मचाऱ्यांनी, सेवेकरांनी आम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये सहाय्य केलेलं आहे. त्यानंतर ही पालखी आता या ठिकाणी 7 वाजता या ठिकाणी आलेली आहे. त्यानंतर 7 ते 7:30 वाजेपर्यंत सद्गुरू शंकर महाराजांची आरती आणि त्यानंतर काही धार्मिक कार्यक्रम या ठिकाणी होणार आहेत. या कार्यक्रमामध्ये आपण लहान मुलांसाठी सुद्धा काही श्लोकांचं पाठांतर वगैरे अशा सर्व स्पर्धा आपण या ठिकाणी आयोजित केलेल्या आहेत. त्यानंतर रात्री ठीक 9 वाजता महाप्रसादाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आयोजित केलेला आहे.
कल्पतरू मठातर्फे सालाबादाप्रमाणे इथे दरवेळेस आपले महाराजाप्रमाणे हिंदू धर्माप्रमाणे प्रत्येक सण साजरे केले जातात. आज प्रभू रामचंद्र 500 वर्षानंतर आपल्या घरात स्वगृही परतलेले आहेत, तर त्याचा उत्सव साजरा करण्यासाठी आज सगळं आमच्या महिला मंडळी जेवढ्या आहेत त्यांनी रांगोळी काढल्या. प्रत्येक घरामध्ये चौका चौकात रांगोळी काढल्या गेल्या. उत्स्फूर्तपणे प्रत्येकाने सेवा दिलेली आहे आणि अशाच पद्धतीने दरवर्षी आपण प्रोग्राम साजरा करणार आहोत.
जय श्रीराम. आज शंकर बाबा मठाकडील बाबांच्या आशीर्वादाने आज या भागातील सर्व नागरिक पालखी मिरवणुकीत सहभागी झालेत. प्रथमतः मी त्यांचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. पालखीच्या मिरवणुकीत सर्वजण सहभागी झाले त्याबद्दल मी महाराजांना बी अभिनंदन करतो की आज कल्याण रोड परिसराच्या रामनवमी प्रतिष्ठानच्या वतीने आज सर्व गणेश बाबा, शंकर बाबा मठाकडले असतील किंवा गणेशनगरमधील असतील, सर्व नागरिकांच्या वतीने आज या ठिकाणी पालखी मिरवणूक सोहळा संपन्न झाला. त्याबद्दल मी सर्वांना रामजन्म असेल किंवा रामनवमीच्या प्राणप्रतिष्ठा संदर्भात असेल, आज मी सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.